Vrishabh Rashi 29 डिसेंबर 2025 ते 4 जानेवारी 2026 साप्ताहिक Rashifal. वृषभ राशी हा आठवडा डिसेंबरच्या 3 दिवसांनी आणि जानेवारीच्या 4 दिवसांनी तयार होतो. या आठवड्यात नवीन वर्षाची सुरुवात होते. 29 डिसेंबर ते 4 जानेवारी 2026 या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर मंगळ, बुध, शुक्र आणि सूर्य धनु राशीत युती करणार आहेत, ज्यामुळे अनेक विशेष राजयोग निर्माण होत आहेत. या आठवड्यात गजकेसरी आणि लक्ष्मीनारायण योग निर्माण होत आहेत. त्यामुळे या आठवड्यात अनेक राशीच्या लोकांना नशीब अनुकूल वाटू शकते. चला तर मग जाणून घेऊया वृषभ राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. वृषभ राशी, मंद पण स्थिर प्रगती हा तुमचा मंत्र आहे. या आठवड्यात तणावाचा एक स्रोत दूर करा. अनावश्यक ऑटो डेबिट, एखादे काम करण्याचे काम किंवा पुढे ढकलता येणारा कॉल. तुम्हाला मिळणारी शांती तुमच्या सर्जनशीलतेला चालना देईल. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत थोडी जागा सोडा, जेणेकरून गुणवत्ता उदयास येईल. व्यावहारिक मित्र किंवा मार्गदर्शकाचा सल्ला ताबडतोब अंमलात आणा, यामुळे गती कायम राहील. जाणून बुजून आरामदायी घराचे वातावरण तयार करा. स्वच्छ चादरी, मंद प्रकाश आणि आवडत्या सुगंधाचा वापर करा. पैशाच्या बाबतीत नियमितपणा फायदेशीर ठरेल. एक छोटी ऑटो सेव्हिंग सुरू करा आणि ती भविष्यातील भाड्याने म्हणून जतन करा. प्रेमजीवनात एकत्र घालवलेले छोटे क्षण खोली वाढवतात. एकत्र जेवण बनवणे, हळू चालणे किंवा दिवसाची एखादी गोष्ट शेअर करणे. जर तुम्हाला तुमच्या जबड्यात किंवा कमरेमध्ये घट्टपणा जाणवत असेल तर तुमचे खांदे मोकळे करा आणि बोलण्यापूर्वी एक दीर्घ श्वास घ्या. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा नवीन आठवडा खूप चांगला ठरेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुमचे मन आनंदाने भरून जाईल. या आठवड्यात तुम्ही केलेल्या कोणत्याही प्रकारचे मोठे फायदे होतील. फक्त एकच गोष्ट म्हणजे प्रवासादरम्यान तुम्ही निष्काळजी राहू नका. आर्थिक बाबींसाठी आठवडा चांगला राहील आणि तुमचे मनही शांत राहील. तुमच्या प्रेमजीवनासाठी हा चांगला काळ असेल. या आठवड्यात तुमच्या आरोग्यावर थोडे लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात करा. आठवड्याच्या अखेरीस तुमच्यासाठी गोष्टी हळूहळू सुधारतील. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अस्थिरतेपासून स्थिरतेकडे हळूहळू भावनिक आणि व्यावहारिक संक्रमणाचे प्रतिनिधित्व करतो. आठवड्याच्या सुरुवातीला मागील दिवसापासून काही काळापासून असलेले ताणतणाव पुढे नेले जातात, विशेषतः आर्थिक आत्मविश्वास आणि भावनिक सुरक्षिततेशी संबंधित. तुम्हाला तुमच्या निर्णयाबद्दल थोडीशी अनिश्चितता वाटू शकते किंवा आश्वासनासाठी इतरांवर अवलंबून राहावे लागू शकते. असे काही क्षण येऊ शकतात जेव्हा आत्मविश्वास कमी होतो आणि बाह्य परिस्थिती नेहमीपेक्षा जास्त भारी वाटू शकते. हा निकाल लादण्याचा काळ नाही, त्याऐवजी संयम आणि शांत निरीक्षण तुमच्यासाठी चांगले ठरेल. आठवडा मध्याकडे सरकत असताना तुम्ही तुमच्या आंतरिक संतुलन परत मिळवू शकता.
कुटुंबातील सदस्यांकडून, तुमच्या जोडीदाराकडून किंवा विश्वासू लोकांकडून मिळालेला पाठिंबा तुमचा उत्साह वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. तुमच्या सभोवतालच्या लोकांकडून ओळख, कौतुक किंवा आदर तुमचा आत्मविश्वास पुनर्संचयित करतो. गोष्टी नैसर्गिकरित्या जुळू लागल्यावर तुम्हाला भावनिकदृष्ट्या समाधानी वाटू शकते. या टप्प्यात स्थिर आणि व्यावहारिक राहण्याची तुमची क्षमता तुमची सर्वात मोठी ताकद बनते. आठवड्याच्या शेवटी समाधान आणि भावनिक आरामाची भावना येते. घरगुती सुसंवाद सुधारतो आणि जीवनात तुम्ही कुठे आहात याबद्दल तुम्हाला अधिक सुरक्षित वाटते. आठवड्याच्या अखेरीस वृषभ राशीच्या लोकांना मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत, भावनिकदृष्ट्या स्थिर आणि नवीन वर्षात प्रवेश करताना अधिक आत्मविश्वास वाढतो. एकूण ऊर्जा चिंतेपासून समाधानाकडे वळते, ज्यामुळे तुम्हाला तुमचा नैसर्गिक शांतता परत मिळविण्यात मदत होते. करिअर आणि शैक्षणिक बाबींमध्ये आठवड्याची सुरुवात सावधगिरीने होईल. सुरुवातीला विद्यार्थ्यांना विचलित किंवा कमी प्रेरणा वाटू शकते. लक्ष केंद्रित करण्यात किंवा वेळेचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यात त्यांना अडचण येऊ शकते. कामाच्या व्यापामुळे किंवा आधी घेतलेल्या निर्णयाबद्दल अनिश्चिततेमुळे काम करणाऱ्या व्यावसायिकांना दबाव जाणवू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीच्या काळात आवेगपूर्ण करिअर हालचाली किंवा संघर्ष टाळणे चांगले. तर आठवड्याच्या मध्यात सकारात्मक बदल होतील. तुमचा आत्मविश्वास परत येतो आणि तुम्ही स्पष्टता आणि परिपक्वतेने जबाबदाऱ्या हाताळण्यास सुरुवात करता. वरिष्ठ सहकारी किंवा प्रभावशाली व्यक्तींकडून मिळालेला पाठिंबा तुमच्या व्यावसायिक प्रतिष्ठेला बळकटी देतो. व्यावसायिकांना कामकाज व्यवस्थापित करणे, संधी आकर्षित करणे किंवा विस्तार योजना आखणे सोपे जाते. शिस्त आणि सातत्य स्वीकारल्यास विद्यार्थी पुन्हा एकाग्रता प्राप्त करतात आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगले प्रदर्शन करतात. आठवड्याच्या अखेरीस स्थिरता येते. करिअरमधील प्रयत्नांचे परिणाम दिसून येतात आणि तुम्हाला तुमच्या दिशेने अधिक खात्री वाटते. ओळख, कौतुक किंवा लहान यश प्रेरणा पुनर्संचयित करतात. तात्काळ नफ्याचा पाठलाग करण्यापेक्षा दीर्घकालीन ध्येये आखण्यासाठी हा चांगला काळ आहे. आर्थिकदृष्ट्या वृषभ राशीच्या लोकांनी आठवड्याच्या सुरुवातीला सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, परंतु आठवड्याच्या मध्यात आराम आणि सुधारणा होते. बचत, संचय आणि मागील थकबाकी वसूल करण्याच्या संधी निर्माण होतात. आर्थिक शिस्त सोपी होते आणि तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीवर अधिक नियंत्रण असल्याचे जाणवू शकते. दीर्घकालीन गुंतवणूक किंवा सुरक्षित बचत योजना अल्पकालीन सट्टेबाजीपेक्षा अधिक अनुकूल असतात. आठवड्याचा शेवट अचानक नफा मिळवण्याऐवजी स्थिरतेचे संकेत देतात. खर्च नियंत्रणात आल्यामुळे आर्थिक आत्मविश्वास वाढतो. मोठे अनपेक्षित परिणाम दिसू शकत नसले तरी स्थिर व्यवस्थापनामुळे मनशांती मिळते. आता सुज्ञ नियोजन येत्या महिन्यांसाठी तुमचा आर्थिक पाया मजबूत करते. आठवड्याच्या सुरुवातीच्या काळात आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, तर आठवड्याच्या मध्यात शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होते. भावनिक संतुलन परत येताच ऊर्जेची पातळी नैसर्गिकरित्या वाढते. हलका व्यायाम, श्वास घेण्याचे तंत्रे किंवा आध्यात्मिक पद्धती चैतन्य पुनर्संचयित करण्यास मदत करतात. आठवड्याच्या शेवटी मानसिक शांती आणि भावनिक समाधानाचा एकूण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो.
प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवल्याने भावनिक आरोग्य सुधारते. आठवड्याच्या शेवटी संयम आणि दिनचर्या राखल्याने शाश्वत संतुलन सुनिश्चित होते. एकंदरीतच वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.